नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी खूप मनापासून स्वागत.
तर आज आपण मस्त असं दोडक्याचं कालवण कसं करायचं ते बघूया.
तर आज आपण मस्त असं गावरान पद्धतीने दोडक्याची आमटी कशी करायची ते बघूया.
दोडक्याचा रस्सा, मस्त असा गावरान दोडक्याचा रस्सा बनवलाय, बघू शकता तुम्ही, मस्त असा होतो.
दोडक्याचं कालवणही म्हणू शकता, आम्ही कालवणच म्हणतो.
अगदी पातळ तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता.
तर मस्त असं हे गावरान पद्धतीने अगदी तामझाम न करता मस्त असं हे कालवण होतं.
असं मस्त असं हे दोडक्याचं कालवण आहे, रस्सा आहे.
तर बघू शकता तुम्ही, गावठी मी दोडके घेतलेले आहेत आणि त्याचं हे कालवण केलं आहे मी.
तर बघूया आपण कसं करायचं ते. त्यासाठी इकडे मी दोडके घेतलेत, एक पाव किलो दोडके आहेत, हे कोवळे बघून घेतलेले आहेत, त्यात पाव किलो आलेत.
खूप छान मस्त होतं. त्यासाठी बघा बघू शकता तुम्ही, बारीक असे कोवळे बघून दोडकी घ्यायचे. तर अगदी जास्त निवार घेऊ नका.
आता हे काय करायचं, एकदा थोडंसं तोडून बघायचं, म्हणजे कसं कधी कधी दोडके कडू असतात, त्यामुळं थोडंसं असा एक भाग काढून बघायचा, थोडंसं खाऊन बघायचं आणि मग याचे आता साल काढून घ्यायचे.
काय ग?
याची मी पूर्ण साल काढून घेते. आता एक मसाला करून घ्यायचा. त्यासाठी बघा इथे कोथिंबीर, एक अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं एक अर्धा चमचा जिरं, एवढंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट घालायचं नसेल तर इथे खोबरं पण वाटू शकता. मी फक्त शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर हे बघा मस्त असं हे वाटून घेतलं. तर या वाटणाबरोबर तुम्ही खोबरंही वाटू शकता. तर मी कांदा लसूण मसाला वापरणार आहे, त्यामुळे खोबरं घालणार नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर एक मोठे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे मी. तयार आहे माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट, ते घालणार आहे मी. तुमच्याकडे नसेल तर एक अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून घ्या आणि त्याचं कूट करा. मीठ घालायचं चवीनुसार. आणि इथे कांदा लसूण मसाला आहे, जो माझा नेहमीच्या वापरातला कांदा लसूण मसाला आहे तो घालते मी. हळद घालायची अगदी थोडीशी, अर्धा चमचा हळद घालायची. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला सगळा आपण वाटून घेतलेला मसाला आहे, शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान कालवून मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे जे दोडके आहेत त्याचा मी 4 भाग केलेत. एका बाजूने बंद भाग ठेवला आहे, दुसऱ्या बाजूने कट केलेले आहेत. तर जेवढे भरता येईल तेवढा हा मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा. बाकीचा मसाला आपण रश्श्यात घालणार आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे मी करून घेते. हे बघा सगळे एकत्र करून घेतलं. राहिलेला मसाला पुन्हा या दोडक्याच्या फोडीनं चोळून घ्यायचा. अगदी एक 5 मिनिट आपण असंच ठेवून द्यायचं आणि मग फोडणी करायची आहे. याच्यामध्ये थोडंसं कच्चं तेल घालते मी, अगदी एक चमचाभर शेंगदाण्याचं तेल आहे. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल असेल तर असंच वरून घाला, नसेल नाही वापरलं तरी चालेल. अगदी आपण मसाल्यामध्ये मी 2 चमचे तेल घातले. आता रशाचं फोडणी करण्यासाठी एक मोठा चमचा भरून तेल घातलं. मोहरी घालायची एक अर्धा चमचा, एक 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची. आणि आता हा मसाला भरून ठेवलेला दोडका आहे तो घालायचा आहे.
आता या तेलामध्ये छान दोडका हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, वरून तुम्ही तेल आधी कच्चं तुम्हाला आवडत असेल तर घाला, आमच्याकडे आवडतं खातात म्हणून मी अशा पद्धतीने घालते. आणि हा रस्सा भाकरीबरोबर खाणार आहे. तसे ज्वारी खूप वृक्ष असते, ज्वारीला तेल नसतं, त्यामुळे आपण ज्वारीची भाकरी ज्याच्याबरोबर खाणार आहे तो रस्सा किंवा ती भाजी थोडीशी तेल जास्त घालून करायची असते. आता हे पाणी जे आहे ते उकळलेलं पाणी आहे, इथं मी उकळलेलंच पाणी घालणार आहे. तुम्ही ज्यावेळेला मसाला वगैरे करायला घेता त्यावेळेला बाजूला पाणी उकळत ठेवायचं. कुठल्याही रस्सा भाज्या करताना पाणी उकळतच घालायचं, त्यामुळे रशाला छान चव येते, तुमच्या रशाला कट येतो, त्यासाठी पाणी गरम घालायचं. आता याला छान झाकून ठेवायचे. गॅस उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि झाकून ठेवायचा. आपल्याला दोडका शिजवून घ्यायचा आहे. बघा मस्त अशी पटकन तयार होते दोडक्याची रस्सा भाजी, चवीला एकदम छान लागते. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. गॅस कमी करायचा आणि थोडंसं अगदी 5 ते 7 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे दोडका छान शिजतो, दोडक्याला रश्श्याला कट येतो. बघू शकता तुम्ही मस्त असा हा दोडका शिजून तयार झाला. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही, चपातीबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीने मस्त दोडका आता तुम्हाला कितपत शिजवायचा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने करा. कोणाला जास्त शिजलेला आवडतो, कोणाला कमी आवडतो. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब.